आज दिनांक सव्वीस एप्रिल. आज हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी. आज हळद बाजारभावात मोठा बदल झाला असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचे हळद बाजारभाव. जर तुम्ही हळद उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला दररोजचे बाजारभाव तुमच्या मोबाईलवर पाहायचे असतील तर व्हिडिओला लाईक करून लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे नांदेड. अवका एक हजार तीनशे पन्नास क्विंटलची, किमान दर तेरा हजार, कमाल दर चौदा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर आहे तेरा हजार नऊशे. पुढील बाजार समिती आहे सांगली. अवका बारा हजार पाचशे एकाहत्तर क्विंटलची, किमान दर तेरा हजार सहाशे पन्नास, कमाल दर अठरा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर आहे पंधरा हजार सातशे. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. अवका अठ्ठ्याण्णव क्विंटलची, किमान दर बारा हजार पाचशे, कमाल दर तेरा हजार सातशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर आहे तेरा हजार. पुढील बाजार समिती आहे basmat. अवका सातशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर दहा हजार पाचशे, कमाल दर पंधरा हजार आणि सर्वसाधारण दर आहेत बारा हजार सातशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे मुंबई. अवका एकशे सोळा क्विंटलची, किमान दर अठरा हजार, कमाल दर चोवीस हजार आणि सर्वसाधारण दर आहेत एकवीस हजार. पुढील बाजार समिती आहे रिसोड. अवका दोन हजार चारशे क्विंटलची, किमान दर बारा हजार पाचशे पन्नास, कमाल दर चौदा हजार आणि सर्वसाधारण दर आहे तेरा हजार दोनशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. अवका एक हजार आठशे सत्तर क्विंटलची, किमान दर बारा हजार पन्नास, कमाल दर चौदा हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आहे तेरा हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे भोकर. अवका तीन क्विंटलची, किमान दर बारा हजार आठशे पंच्याहत्तर, कमाल दर तेरा हजार आणि सर्वसाधारण दर आहेत बारा हजार नऊशे सदतीस. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लगेच व्हिडिओला लाईक करा.